हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण ब्लाउजला कप्स पॅड कसे लावायचे ते पाहणार आहोत. बऱ्याच माझ्या नवीन मैत्रिणींना कप्स पॅड लावण्याविषयी अडचण येत आहे, तर आज आपण पाहूया की सिंपल पद्धतीने ब्लाउजला कप्स पॅड लावण्याची योग्य पद्धत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. हे कप्स पॅड मी ब्लाउजला कशा पद्धतीने अटॅच केले ते पाहूयात. तर आता आपण इथे अस्तरचं जसं आपण रेग्युलर ब्लाऊजचं कटिंग करतो त्याच पद्धतीने फोर टक्स ब्लाऊजचं जसं कटिंग करतो तसंच कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे फ्रंट साईडची बाजू आहे. फ्रंट साईडला आपण दोन्ही बाजूचं वेगवेगळं कटिंग करत असतो, पण इथे तसं नाही करायचं, मधी कट द्यायचा नाही आहे. जसं बॅक साईडचं कटिंग करतो तसंच फ्रंट साईडचं कटिंग करून घ्यायचं आहे आणि मधला भाग बंदच ठेवायचा आहे. आता इथे ही जी ब्लाऊज आहे याची टोटल उंची आहे 13 इंच, प्लस मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे 14 इंच आणि शिलाईनंतर ते बरोबर 13 इंच भरतं. आता चेस्ट साईज आहे इथं 30 इंच, तर 30चा चौथा 8 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि 0.75 इंच आपण वरच्या बाजूने एक्स्ट्रा घेत असतो, कारण इथे कप्स लावल्यानंतर कप्सने कापड थोडंसं अकसल्यासारखं होतं, म्हणून मग कमी मार्जिन पडू नये म्हणून 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं. तसंही आपण फोर टक्स ब्लाऊजमध्ये 0.75 इंच वरच्या बाजूने एक्स्ट्रा घेतच असतो, कारण आपण वरच्या बाजूने जो टक्स देतो आर्महोलच्या बाजूकडून त्यासाठी त्या कापडाचं इकडे वाढवून घ्यायचं असतं, म्हणून हा 0.75 इंचाचा भाग एक्स्ट्रा ठेवत असतो. जर तो टक्स मारला तर इकडचा फिटिंगचा भाग थोडासा कमी पडतो आणि मग फिटिंगला प्रॉब्लेम येतो, तर त्यासाठी हा वरचा 0.75 इंच भाग वाढवून घ्यायचा आहे. आता मी ते कटिंग केलेलं आहे म्हणून तुम्हाला समजावं म्हणून आता ही जी मी मार्किंग केलेली आहे ती फिटिंगची आहे. आता खालच्या बाजूने मेजरमेंट घेताना जेवढा कमरेचा भाग आहे त्याचा चौथा भाग प्लस 1 इंच टक्ससाठी, 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी आणि पुढच्या बाजूने आपण जो टक्स घालणार आहोत त्यासाठी. आता इथे 6.5 इंच मी कमरेचा चौथा भाग घेतलेला आहे. 1 इंच आपण रेग्युलर टक्ससाठी सोडतच असतो, प्लस आपल्याला जर कप्स लावायचे असेल तर 1.5 इंचाचं टक्स घेता येत नाही, टक्स जास्त घ्यावं लागतो, म्हणून बाजूला मी 1.5 इंचाचं मार्जिन सोडलेलं आहे. तर आता इथे पाहू शकता गळ्याचं मेजरमेंट घेतलेलं आहे. वरच्या बाजूने गळा घेतलेला आहे मी 2.5 इंच आणि गळा खोली घेतलेली आहे इथं 6 इंच, कारण मला 5.5 इंच तयार गळा हवा आहे. आता मी ते गळ्याला गोल मार्किंग देऊन घेतलेलं आहे. आता मी इथे गळ्याचं कटिंग करून घेत आहे. तर इथं गळा कटिंग करून झाला की आपण बाकीच्या मेजरमेंट पाहणार आहोत. तर आता इथे कप्स लावण्यासाठी मेजरमेंट कसं घ्यायचं, तर आता इथे जसं चेस्ट साईज आहे, तुमची जेवढी चेस्ट साईज असेल त्या चेस्टचा चौथा भाग अगोदर घ्यायचा आहे. इथे 32 इंच चेस्ट आहे तर चेस्टचा चौथा होतोय 8 इंच, 8 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे.
आणि 8 इंचाच्या खाली 9 इंचावरती पुन्हा एक मार्किंग करून घ्यायचे आहे. आता सेंटर पॉईंट, आपला जो छातीचा मधला सेंटर पॉईंट आहे त्यापासून बाजूला 3.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि त्या 3.5 इंचावरतीच वरचा आपला फुल बस्ट पॉईंट आला पाहिजे, जो आपण 8 इंच घेतलेला आहे आणि 8 इंचाच्या खाली 9 इंच. तर आता त्याच्या खाली पण एक टक्स पॉईंट द्यायचा आहे 1 इंचाचा आणि तिथून खाली आपण टक्स मारणार आहोत आणि ही लाईन सरळ खाली आखून घ्यायची. आता दोन्ही बाजूने वेगवेगळं मार्किंग करण्यापेक्षा हेच जे अस्तरचं कापड आहे हे सेंटरला बरोबर फोल्ड करायचं आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित जुळवून मग ते थोडं हलक्या हाताने प्रेस केलं की जो मार्किंग केलेला भाग आहे तो दुसऱ्या बाजूनेही ओढला जातो. आता त्या बाजूनेही मार्किंग डार्क करून घ्यायचं. आता डार्क केल्यानंतर सेंटर पॉईंट आहे, मी तुम्हाला इथे मार्किंग करून दाखवते. हा जो सेंटर पॉईंट आहे तिथे पण एकदम व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचा आहे. आता सेंटर पॉईंटपासून कप्समधलं अंतर किती राहिलं पाहिजे, तर सेंटर पॉईंटपासून दोन्ही कपमधलं अंतर दोन्ही बाजूने 1-1 इंच सोडायचं, म्हणजेच मधलं अंतर जास्त ते 2 इंचाचं शिल्लक राहतं. तर आता हे अंतर शिल्लक राहिल्यानंतर आपण दोन्ही बाजूला जे टक्स पॉईंट दिलेले आहे तिथे टक्स घालून घेऊया. आता टक्स घालताना आपण रेग्युलर टक्स अर्धा इंचाचे घालतो, तर हे टक्स मात्र 1 इंचाचे घालून घ्यायचे आहेत. आता दोन्ही टक्स घालून झाल्यानंतर आपण इथे लावणार आहोत कप्स. तर आता कप्स लावताना जेवढी चेस्ट साईज आहे त्याच्या मेजरमेंटनुसार कप्स बाजारात मिळतात. आता इथे 30 साईज चेस्ट आहे, तर मी 30 साईज चेस्ट असलेलेच हे कप आणलेले आहेत. आता या कपला लावताना अगोदर काय करायचं आहे की कपला सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. त्यासाठी या कप्सला अशा पद्धतीने एकदा ठेवून बघायचं आहे व्यवस्थित सेंटर पॉईंटला आणि आता या कप्सचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. आता या कप्सची अशी पहिल्यांदा एकदा घडी करायची, डबल घडी करायची, म्हणजे चौरस घडी झाली की ह्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. इथं तुम्ही पेनाने किंवा चॉकच्या साहाय्याने मार्किंग करायचं आहे आणि सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. सेंटर पॉईंट काढून झाल्यानंतर कप्स अशा पद्धतीने दाबून खालच्या बाजूने खोलगट करून घ्यायचा आहे आणि जिथे आपण टक्स पॉईंट दिलेला आहे बरोबर त्या टक्स पॉईंटवरती आपण कपला जो सेंटर पॉईंट दिला आहे तो पॉईंट ठेवायचा आहे आणि ह्याला शिलाई करून घ्यायची आहे. तुम्हाला जर नवीन असताल आणि मशीनच्या साहाय्याने थोडंसं अवघड जात असेल तर तुम्ही डायरेक्ट हात शिलाईची सुई वगैरे असेल तर त्याने कप जोडून घ्यायचा आहे आणि मग पुढची शिलाई करायची आहे. आता मी दोन्ही कप्स हे बरोबर टक्स पॉईंटवरती ठेवून मशीनच्या शिलाईनेच लॉक करून घेत आहे. एकदा हे कप लॉक करून झाले की दोन्ही धागे कट करून घ्यायचे आहे. तर बॅक साईडने आपण अशा पद्धतीने पुन्हा एकदा कप्स व्यवस्थित करून घ्यायचेत आणि बॅक साईडने पाहायचं आहे जे आपण टक्स पॉईंट दिलेले होते बरोबर त्यावरती बरोबर खोलगट भाग झालेला आहे, कापडही व्यवस्थित ॲडजस्ट झालेला आहे. आता आपण दोन्ही बाजूने 1.5-1.5 इंचाचं शिलाई मार्जिन सोडून मधला जो पॉईंट आहे तो पाहायचा आहे किती आहे तो. आपली चेस्ट साईज आहे 32 इंच, 32चा दुसरा भाग होतो 16 इंच, तर टोटल आपलं 16.5 इंच आहे, अर्धा इंच प्लस मायनस होत असतं, तर त्यामध्ये आपण शिलाई मारून ॲडजस्ट करू शकतो, पण कमी पडता कामा नये. आता खालच्या बाजूनही टक्स पॉईंट घातल्यानंतर व्यवस्थित होतं. आता मेन ब्लाऊजचं कापड जोडताना काय करायचं, तर कापडाची जी मेन ब्लाऊजचं सुईची बाजू आहे सुईच्या बाजूवरती कप्स व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. आता ही जी सुईची बाजू आहे त्याच्या वरती असं कप्स वरच्या बाजूने येतील अशा पद्धतीने कापड ठेवून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा आपण व्यवस्थित कापड सेट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पिन वगैरे लावू शकता आणि मग अगोदर गळ्याचा भाग आहे तो शिवून घ्यायचा आहे. तर गळ्याचा भागही शिलाई करताना व्यवस्थित फिनिशिंगसह शिलाई करायचा आहे आणि मग खालचा जो कमरेचा भाग आहे तो व्यवस्थित ॲडजस्ट करून शिलाई करून घ्यायचा आहे. किंवा तुम्हाला हवं तर तुम्ही गळ्याचा भाग शिवून कटिंग करून पलटून घेऊ शकता आणि खालच्या बाजूने कमरपट्टीसारखी पट्टी पण लावू शकता. पण मी इथे डायरेक्ट खालच्या बाजूने पण शिलाई करून घेतलेली आहे आणि खालच्या बाजूचं एक्स्ट्राचं कापड आणि वरच्या बाजूचं एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. नंतर ह्याला मधल्या बाजूने जो ओपन भाग आहे त्यामधून कापड उलटून घ्यायचं आहे आणि मग गळ्यावरती एकदम किनाऱ्यावरती व्यवस्थित कापडाची फिनिशिंग करत ब्लाऊजचं पूर्ण फिनिशिंग करत गळ्याला दापटीप मारून घ्यायची आहे. आता गळ्याला दापटीप मारून झाली की खालच्या बाजूनेही कमरेच्या बाजूला पण व्यवस्थित हाताने फिनिशिंग द्यायची आहे आणि मग दापटीप मारून घ्यायची आहे. इथे पाहू शकता हाताने व्यवस्थित फिनिशिंग करायचं आहे. कापड किंवा ब्लाऊजचं अस्तर कुठेही गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर खालच्या बाजूने टीप मारून झाली की आता थोडंसं हे कापड ट्रान्सफर आहे म्हणून वरच्या बाजूनेच मी डायरेक्ट अस्तरवरती शिलाई मारून घेत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कापड उलटूनही फक्त अस्तरचं जे मेन फॅब्रिकवरती आपण जे मेन कटिंग केलेलं आहे त्यावरती बरोबर शिलाई मारून घ्यायची आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ब्लाऊजचं ते कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने खूप सोपी आणि सिंपल पद्धत आहे ब्लाऊजला कप्स पॅड लावण्याची. अशा पद्धतीने कप्स पॅड लावून तयार झालेले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. पाहू शकता इथे सुंदर असा कप्स लावून ब्लाऊज रेडी.